SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. शेतकऱ्यांना थ्री फेज लाईट मिळावी, युवा आघाडी शेतकरी संघटना अध्यक्ष सचिन थोरवे यांची मागणी. 4 दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये रात्री मिळणारी कृषी पंपासाठीचे 8 तास लाईट ही वीज वितरण कंपनीने दिवसा देत असताना त्यामध्ये 2 तास कमी केले आहे. त्यामुळे त्यांच्या मोटारी नदीवरती आहेत. अशा शेतकऱ्यांना 2 तास लाईट कमी मिळत असल्यामुळे आणि त्यातच शेतकऱ्यांची पिके भरत असून त्याचा फटका सर्व शेतकऱ्यांना बसत आहे. जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने त्याचप्रमाणे शेतकरी संघटनेच्या वतीने वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून निवेदनामध्ये शेतकऱ्यांना कृषी पंपाची वीज ही दिवसा 8 तास मिळावी ही प्रमुख मागणी शेतकरी संघटनेचे तालुका युवा अध्यक्ष सचिन थोरवे यांनी केली आहे. परंतु तालुक्यात काही ठिकाणी सुधारित वेळापत्रकानुसार कृषी पंपाची वीज देत असताना त्या ठिकाणी 2 दिवसापासून थ्री फेज कृषी पंपासाठी मिळणारी वीज ही कमी दाबाने मिळत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या मोटारी त्या ठिकाणी जळाल्या असून त्याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसल्याने शेतकरी मेटाकुटीला आला असून काही ठिकाणी तर शेतकऱ्यांनी कांद्याला खत टाकून ठेवले, परंतु थ्री फेज विजेच्या लपंडावामुळे त्यांचे हजार रुपयांचे खत देखील वायाला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आर्थिक सादंड त्या ठिकाणी सोसावा लागेल. त्यासाठी वीज वितरण कंपनीने शेतकऱ्यांना सदरची वीज सुरळीत प्रमाणे द्यावी अशी विनंती वीज वितरण कंपनीचे अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून केली. ह्यावेळी वडद येथील विठ्ठलवाडीचे सरपंच किरण चव्हाण, त्याचप्रमाणे आगर येथील माजी तंटामुक्ती अध्यक्ष रवींद्र महाबरे आणि जुन्नर तालुका युवा आघाडी शेतकरी संघटना अध्यक्ष सचिन थोरवे हे उपस्थित होते. ह्यावेळी वीज वितरणचे उपअभियंता रोहिणी आंबेकर यांनी निवेदन स्वीकारले.
तुम्ही पण फोन नाही उचलला परवा माझा, मी 4 फोन केले तुम्हाला.
साहेब नमस्ते, जुन्नर तालुका शेतकरी संघटना अध्यक्ष बोलतोय सचिन थोरवे. साहेब, आगर जुन्नरच्या याच्यामध्ये सब डिव्हिजनमध्ये आगर येते, त्या ठिकाणी 3 दिवसापासून लाईट नाही. ओझरचा फीडर येतो, पण आज आगर हापूसबाग त्या गोळेगाव त्या ठिकाणी कुमशेत या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पिकांना खतं टाकून ठेवल्यात. शिवाय 3 दिवस आगरमधली एक डीपी बंद होती, त्या ठिकाणी जनावर आहेत, माणसं आहेत. तुमचं कुठलाही त्या ठिकाणी जो अधिकारी आहे, वायरमॅन आहे, त्यांनी फोन उचलले नाही शेतकऱ्यांचे. तुमचं काय तुम्ही न्याय देऊ शकता शेतकऱ्यांना? या ठिकाणी 100 शेतकरी आहेत, तुमचा फोन या ठिकाणी स्पीकरवर टाकलाय आम्ही. काय आहे त्यांना सांगा सर्वांना. या ठिकाणी तुमचे फुरसुंगे साहेब पण या ठिकाणी आहे, त्यांच्या संगती बोला, त्यांच्या संगती बोला.
हॅलो, सकाळी 6 लाईट 11:30.
Sound sound
आवाज कमी. बोला बोला साहेब, मोठे बोला.
हा, बोला ना.
सकाळी आपण थ्री फेज दिला होता, आपण जे चेंज केलं नव्हतं का सर? हां, ते सकाळी 6 ते आपण 12 वाजेपर्यंत त्यांना थ्री फेज दिला होता आणि त्याच्यानंतर मग त्यांचं सिंगल फेज आहे.
6 ते 12 मध्ये लाईटच नाही. दिवसभर लाईटच येत नाही. अर्ध्या मिनिटात लाईट.
हा, बरोबर आहे ना.
6 ते 12.
पहिली गोष्ट तालुक्यात
बोला. त्याच्यामध्ये सारखं ओव्हरलोड होत आहे ना, त्याच्यामुळे ते बरं, त्यांना बोलायला लावतो मी. हो.
बोला बोला बोला.
हो साहेब.
बोला बोला, सर्वांसमोर बोलाय. हा, बोला साहेब.
तिकडे आवाज नाही तुझा, मोबाईलचा आवाज नाही.
आता त्यांनी माझ्याकडे दिलंय, त्यांनी माझ्याकडे दिलंय. बोला, हा बोला, येतोय आवाज, बोला बोला ना काय.